ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन.
महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई यांचे आदेशान्वये वर्धा जिल्ह्यात झालेल्या राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये 2138 प्रकरणे आपसी तडजोडीने सोडवण्यात आली असून त्याचे तडजोड मूल्य 6 कोटी 36 लक्ष 20 हजार 119 इतके आहे. न्यायालयामध्ये प्रलंबित असलेले प्रकरणे तसेच वाद दाखलपूर्व प्रकरणांचा आपसी तडजोडीने जास्तीत जास्त प्रमाणामध्ये निपटारा करणे हा राष्ट्रीय लोक अदालतीचा मुख्य उद्देश आहे. राष्ट्रीय लोक अदालतमध्ये दोन्ही पक्षकारांना आपली बाजू मांडण्याची संधी मिळते. तसेच दोन्ही पक्षकारांच्या आपसी सहमतीने प्रकरणांमध्ये तडजोड होत असल्याने निकालाचे समाधान दोन्ही पक्षकारांना असते. यामुळे पक्षकारांचा वेळ व पैशाची बचत होऊन मनासारखा समझोता झाल्याने मानसिक समाधान लोक अदालतमुळे पक्षकारांना मिळते, असे विचार प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश तथा जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष संजय भारुका व जिल्हा न्यायाधीश 1 व अतिरिक्त सत्र न्यायाधीश SASM Ali यांनी राष्ट्रीय लोक अदालत प्रसंगी व्यक्त केले. अदालतमध्ये प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा न्यायाधीश 5 JA Pedgaonkar, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव विवेक देशमुख, अधिवक्ता मंडळी तसेच पक्षकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.